नमस्कार मित्रांनो, अ, दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, पानपोई फाटा, डोणगाव शहर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतींचा जंगी म, आयोजन केलेलं आहे. तरी प्रथम बक्षीस असणार आहे अ, एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व रोख रक्कम व ढाल. द्वितीय बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा रुपये व व ढाल. तृतीय बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपये रोख रक्कम व ढाल. तृतीय क्रमांक चतुर्थ क्रमांक एकावन्न हजार एकशे अकरा रुपये व ढाल. पंचम क्रमांक एक्केचाळीस हजार एकशे अकरा रुपये व ढाल. सहावा क्रमांक एकतीस हजार एकशे अकरा रुपये व ढाल. अ, सातवा क्रमांक असणार आहे एकवीस हजार एकशे अकरा रुपये रोख रक्कम व ढाल. अ, आठवा क्रमांक असणार आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये व रोख रक्कम व ढाल. येथील स समालोचक असणार आहे विकास जगदाळे कुमटे, शुभम ढाकणे वासडी. झेंडापंच असणार आहे सोमनाथ जगदाळे पेडगावकर. अ, लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह शर्यत अड्डा पी थ्री प पवन यादव व सर्व गट पास विजेत्यांना आकर्षक ट्रॉफी व अ, सन्माननीय अ, सन्मानित केले जाईल. शासनाच्या नियम व बैलगाडीच्या नियमानुसार हे मैदान असणार आहे. अ, हे मैदान आयोजित केले आहे श्री संजनाताई यांच्या वाढदिव आमदार संजनाताई यांच्या वाढदिवसाच्या निमित्त संजना केसरी पर्व पहिले ओपन मैदान हे अ, कन्नड तालुक्यात म, पानपोई फाटा, डोणगाव शिवार येथे भरणार आहे. याची प्रवेश फी पंधराशे रुपये आहे. तरी लवकरात लवकर आपल्या गाड्या नोंदणी करून घ्याव्या. अ, हे नोंद ही चालू झाली आहे. तरी आपण स जास्तीत जास्त संख्येने अ, नोंदणी करावी, बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा ही नम्र विनंती व शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी. आपण असेच ह्या मैदानाचे सब सर्व अपडेट आपल्या चॅनलवर देणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.